राम राम दाशमवीरम दाशमवीरम, राम राम दाशमवीरम दाशमवीरम. अरे वा, कैलास पर्वताच्या पायथ्यापासून शिखरापर्यंत या शिवशंभो महादेवाचं नामस्मरण सारे भक्तगण करताय. धन्य धन्य हो माझ्या भक्तानो. इकडे कोण? बाळ नंदी रागानं मान डोलवतो आहे आहे तुला सुद्धा शुभ आशीर्वाद आहे. अरे वा, शांकिनी डाकिनी मृतगण पिशाच आहे, तुम्हा सुद्धा सर्वांना शुभ आशीर्वाद आहे. एक सारखं निरीक्षण करतोय तो या कैलास. कोणही शांतता. राम राम दास समवीरम दास. पण हा काय प्रकार
साऱ्या देवतांची जागा गुरुली. सारे देवता आपापली जागा सोडून सैरा वैरा सैरा वैरा पळत आहे. क्षणभर मी येणं केलंय कैलासापर्यंत. आपण आल्याची जाणीव कैलासनाथाला द्यावी. अरे वा, हे कैलासनाथा, नागभूषणा, डमरुधरा, हे गंगावरा पार्वती परमेश्वरा, तुझ्या पूज्य आणि पवित्र चरणी या दारुकांचा साष्टांग प्रणिपात, साष्टांग प्रणिपात, साष्टांग प्रणिपात.
आहे? इच्छानुसार आशीर्वाद आहे.
शाबास देवा, इच्छेनुसार आशीर्वाद the less.
अर्थात माझी इच्छा मला तुझ्या समोर प्रदर्शित करायची आहे.
पण तत्पूर्वी मला एक सांग, अनोखी व्यक्ती या कैलास पर्वताच्या ठिकाणी का आणि कशासाठी?
हं? शुक्राचार्य पुत्र दारू अशी माझ्या देहाला संज्ञा.
शुक्राचार्य पुत्र दारू असू द्या, पण मला सांग, या कैलास पर्वत येण्याचं कारण या शिवशंभो महादेवासमोर
तेव्हा सारा काही आपल्याला कथन करेन. सुज्ञ रसिको, दादा दाभोलकर दादा दाभोलकर यांनी माझ्या कलागुणाचा गौरव करण्यासाठी हे लाख मोलाचं पारितोषिक दिलं आहे. त्यांचे तुमचे आभार मानून जय संतोषी माता चरणी नतमस्तक होऊन परमपूज्य मालक भास्कर यांचं माझ्या संगीत हे देवा, हा दारू या कैलास पर्वती आलाय.
कोण कुणाचा दारू?
शुक्राचार्य पुत्र दारू आणि हा इथं येण्यामागचा उद्देश माझा एकच आहे.
हा, शुक्राचार्य पुत्र दारू.
देवा, हे कैलास सोड, या कैलासावर आधिपत्य मला गाजवायचं आहे.
ए, कुणा समोर बोलतो आहे? या शिवशंभो महादेवासमोर.
होय देवा, तुझ्या समोर दारू सांगतोय, हे कैलास सोड, जा निघून दूर कुठेतरी, कारण सारा देवतांची खरी या दारुकाला विस्कळीत केली आहे.
ऐक, ऐकून घे, प्रथमतः ऐकून घे. अरे मी कोण, मला म्हणतात का माझी योग्यता काय? जगाचा संहार करता शिवशंभो महादेवाला तू आव्हान करतो आहे.
होय, आव्हान करतोय.
दारू, मार्ग चुकलास आणि या कैलास पर्वती आलाय.
हा? हं? मग हे देवा, मी मार्ग चुकून या कैलास पर्वती आलोय, मग प्रत्येक क्षणाप्रमाणे काय देवा, होऊ दे तुझा माझा संघर्ष.
काय करशील, काय करशील?
काय करणार प्रत्येक क्षणा पहा,
शिल्लक ठेवणार नाही.
एवढा आत्मविश्वास, मग होऊ द्या तुझा माझा द्वंद्व.
हा, ये सरळ.
अभिमान झाला
गेला.
झाला तो गेला.
ये! हे नेत्र, हे पहा, सारे देव तुझ्या वस्त्रात करून येतात. देव हो, देव हो, सावधान, देव हो, सावधान. राम राम दास समाधी नारायण, दास समाधी नारायण.
हा देव हो सावधान, देव हो सावधान.
आकाशवाणी.
हे देवादिदेव महादेव, ज्या दारुक दैत्यापासून तुम्ही सारी देवता सैरावैरा पळत आहात, देव हो, ही दारुक दैत्य म्हणजे कोणी सामान्य नव्हे. त्याचा मृत्यांग मी जाणते आहे. आणि मी कोण असेल तर या विश्वाची निर्मिती ज्या आदिमाया शक्तीपासून झाली तीच आदिमाया आदिशक्ती अदृश्य रूपात तुमच्या समोर बोलण्यासाठी तत्पर होत आहे. आणि त्या दारुक दैत्याचा मृत्यांग कसा असेल तर ज्याच वेळी ही आदिमाया आदिशक्ती देवादिदेव शंभू महादेवा तुझ्या शरीरामध्ये अंश रूपात प्रवेश करेल आणि अंश रूपात शरीरात प्रवेश केल्यानंतर तुझ्या तिसऱ्या नेत्रातून ही आदिमाया आदिशक्ती आई भगवती कालीमाता म्हणून प्रगट होईल. त्याच वेळी त्या दारुक दैत्याचा शेवट हा ठरलेला आहे. आणि याच्यासाठी ही आदिमाया आदिशक्ती हिचा अंश हे देवा शंभू महादेवा तुझ्या शरीरामध्ये प्रवेश करतो आहे, प्रवेश करतो आहे, प्रवेश करतो आहे.
मग असं जर असेल तर याच वेळी माझ्या तृतीय नेत्रानं हो प्रगट हो, प्रगट हो, प्रगट हो. राम राम दास.
माझ्या ठिकाणी वामनाची हात मारली. क्रोधाग्नीचं शमन करण्यासाठी एक सारखी माता मार्गदर्शन करतो. हे देवा शंभू महादेवा, आदिमाया आदिशक्तीचा अंश तुमच्या नेत्रावाटे तुमच्या समोर उभा आहे. मी अन्य दुसरी तिसरी कुणी न होय.
शांतम स्थिरम पवित्रम, शांतम स्थिरम पवित्रम.
हे देवा, ही काली भगवती माता शांत जास्त वेळ होईल. ज्या ज्या दैत्याने या विश्वाच्या ठिकाणी सैतान
मला कोल्हाळ माजविलं.
त्या दैत्याचा ज्या वेळी शेवट करीन त्याच वेळी ही ही आदिमाया आदिशक्ती हो ही भगवती माता निघाली त्या दारुक दैत्याचा शेवट.
राम शुभाशीर्वाद, शुभाशीर्वाद.
जय जय.
राम राम दास समर्थ, राम राम दास समर्थ, राम राम दास समर्थ.